निसर्गरम्य अशा मांगेली गावात आम्ही असो. कुसगेवाडीचो गाव बघता तर बघा मंदिर वगैरे दाखव ग. मंदिर घरा वगैरे दिसतात मस्त खाली. आणि निरफणस बघा मस्त. तर आजच्या व्हिडिओत आम्ही निरफणसाची कापा करूया. या एक काढूया मस्त चांगलं. तर हेका म्हणतात nirfanas. एवढंच त्याची साईज होता. ह्याची मस्तपैकी कापा म्हणजे कटिंग करून बटाट्याची कापा करतो ना तव्यावरती तशी करूची. चला करूया. आणि ह्यो असो तो कापल्यानंतर तासून घेऊ
हा, तासून घेतलं ना.
की मग बारीक कापा कशी बटाटे कसे आपण स्लाइस मारतो तसे स्लाइस मारू. हे बघा असे स्लाइस बारीक बारीक मारून ना हे नंतर आपण भाजूचे आहोत.
पाण्यात.
हीच आपली कापा जातली. हे बघा हे फणसाची काप मस्त सोलून स्लाइस मारले त्याचे. आता त्याच्यामध्ये मीठ आणि हळद झाल्यानंतर आपला हा मित्रांनो रवा मसाला आणि हळद तर ह्याच्यासोबत लावून ते वर सोडायचं आहे. वर लाव बघ हे कसं ते हे मिक्स करायचं आणि ह्याच्यात असं लावायचं. तेल सगळीकडे लावून घ्यायचा हळदीचा आणि इकडे सोडायचं. वा वा वा. हे बघा आता ह्याच्यावरती प्लेट ठेवूया आणि मस्तपैकी तयार झाल्यानंतर उघडूया. वा मस्त गोल्डन फ्राय झालेली आहे, गोल्डन ब्राऊन. बघा आता जरा परतून घेऊया त्याचा. तर मित्रांनो ही बघा आपली निरफणसाची फ्राय केलेली कापा. आता हे डाळ भात सोबत खावा किंवा सॉस सोबत खाया किंवा अशीच खाया, मस्त लागतं. कोकणातले हे भाजी आहोत आणि अळूची भाजी आणि अळू वडी सुद्धा आहोत. तर ह्यांची recipe नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूया. आता आपण खाऊया. चला तुम्ही पण या खा. हम्म बरी आली कुरकुरीत.